अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैचे दयाळ पावे हरी. मर्यादा असते. किती बडबड करावी काय नाही. मी गावाकडे जाऊन आलो असतो आता. ह्याचा होस तर भारुड.
आता कोंबडं वरडू दे की.
हा?
माणूस हाणत नाही ती.
मग ह्याचा भारुड होस तर मी गावाकडे जाऊन आलो असतो. अरे कोण आले बाय, त्या बायला बसवून ठेवले उग. हा, पैसे देऊन सुद्धा बायला बसवून ठेवलं इथं.
आता तिचं
आणि ही लागलाय पाहुणे पाहुण्याशी लगा सांगतोय, माझं लय पाठ आहे बघा ऐका.
ते मामा म्हणलं भांडवल संपलं म्हणल्यावर
लई दिसान आठवण झाली ग, लई दिसान आठवण झाली ग, नवरा हुडकत रेवनाळा. नवरा हुडकत
लई दिसान आठवण झाली ग, लई दिसान आठवण झाली ग,
नवरा हुडकत
नवरा
आठवण झाली ग, लई दिसान आठवण झाली गो, झाली गो, झाली गो. नवरा
नवरा हुडकत रेवनाळा आले, नवरा हुडकत रेवनाळा आले, नवरा हुडकत रेवनाळा आले.
ए दादा, 21 वर्गाचं पाणी लागते आंघोळीला, तिचा नाद करू नका.
दादा
बायसाठी झुरणं, बायसाठी मरणं म्हणतो. हा?
घे थोडं भाकर घे चांगलं भर.
परत अजून काय म्हणतो? काय माझ्याकडून चुकलं, फूल गुलाबाचं सुकलं. अरे ती बाई कशी आहे?
अरे त्याला
कुंदन से बदन उनके, कांटे है जबानों में, पत्थर के है दरवाजे, शीशे के मकानों में. जरा हिस्सा चलिए तुम शीशे के मकानों में, आओ आहिस्ता जरा चलिए शीशे के मकानों में, ना हाथ में खंजर है ना तीर कमानों में, फिर भी नहीं बचता वो जो आए निशानों में. हातात खंजर नाही, चाकू नाही किंवा बाण नाही, पण एकदा निशाणा घावला गडी त्याला सोडतच नाही. ही अशी बाई आहे, वासनारूपी बाई आहे. म्हणून इथं महाराज म्हणतात, अगं मोकळी असून कशी गुंतलीच ग खेळा, खेळ खेळताना झालीच ग अवकळा, आणि सदैव नारी हिंडे दारोदारी, आणि विपरीत झाली हो नवलाची परी. अग पुत्र असून कशी झालीच ग वांझ, अंतरीच्या सांगू मी कोणाशी गुज, अन गुज जाणे तोची ब्रह्मज्ञानी, शरण एका जनार्दनी. लई दिसान आठवण झाली ग, लई दिसान आठवण झाली ग, नवरा हुडकत माळावर आली, नवरा हुडकत आरान आली, नवरा हुडकत माळावर आली,
नवरा हुडकत माळावर आले, नवरा हुडकत रेवनाळ आले, नवरा हुडकत दगडा आले. लई दिसान आठवण झाली ग.
नवरा हुडकत, नवरा हुडकत, नवरा नवरा हुडकत चढावर.
नवरा हुडकत रेवनाळ आले, नवरा हुडकत रेवनाळ आले, नवरा हुडकत रेवनाळ.
सचिन.